43 कोटी 77 लक्ष 68,991 अधिक 18 कोटी 85 लक्ष 67,789.
बोलून कर बाळा, काय क्रिया करते ते सांग.
आता इथे शून्य ठेवायचे आणि एक शेजारच्या घरी जायचं. शेजारच्या घरी 9 आणि 8 एक आहे, त्या मोजूया किती होतात तर.
मोठ्याने बोल हा.
9 मनात धरले, मग 9च्या पुढे 8 म्हणायचे. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17 आणि व मिसळून 18 होतात. तर इथे 8 मांडायचे आणि पुढे द्यायचा. आता शतकाच्या घराची बेरीज करूया. 9 मनात धरले, 9च्या पुढे 7 मोजूया. 9 ना 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 ना हा 17. 7 इथे मांडायचे आणि एक शेजारच्या घरी द्यायचा. 8 आणि 7 किती होतात ते मोजूया. 8 मनात धरले आणि 8च्या पुढे 7 मोजायचे. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि हा 16. तर तो 16 मांडायचे आणि एक शेजारच्या घरी द्यायचा. शेजारच्या घरी 6 ना 6 12 होतात आणि हा मिसळून किती होते? 13. इथे 3 मांडायचे आणि एक शेजारच्या घरी द्यायचा. 7 ना 5, 7, 7 ना 7, आता 5 मोजूया. 7 मनात धरले आणि 5 त्याचे पुढे म्हणजे 7, 8, 9, 10, 11, 12, 12 आणि 13. आपण तर 3 मांडूया आणि एक शेजारच्या घरी देऊया. 8 मनात धरले आणि 8च्या पुढे 7 मोजूया. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि हा 16. तर 6 मांडायचे आणि एक शेजारच्या घरी देऊ. 8 मनात धरायचे आणि 8च्या पुढे 3 मोजायचे. 8, 9, 10, 11 आणि हा 12. इथे 2 मांडायचे आणि एक शेजारच्या घरी द्यायचा. 4 ना 1 किती होतात? 5 ना आता यो 6.
छान, व्हेरी गुड. मला सांग, तू कितवीला आहे?
तिसरी.
व्हेरी गुड, मस्त, सुंदर. हा, सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा.